सर्वांना जय राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे भारतीय संविधान मानत नाही शहरी नक्षलवाद हा डिफाईन केलेला नाही हे बिल अनकॉन्स्टिट्युशनल आहे देवेंद्र फडणवीस यांची जी कला आहे त्याला दाद दिली पाहिजे आपण हाऊसमध्ये जे काही बोलले माझं चॅलेंज आहे ते कायद्यामध्ये आहे तेवढं दाखवून द्या कुठच्या सेक्शनमध्ये आहे ते राजचं स्वतःचं अस्तित्व आहे त्याच्यामुळे राजचं एक मतदान आहे उद्धवचं मतदान कुठे नमस्कार मी तुषार शेटे महाराष्ट्र टाइम्सच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे राज्यात नुकताच महाराष्ट्र जनसुरक्षा कायदा हा पारित झालेला आहे राज्यपालांकडे तो स्वाक्षरीसाठी जाणार आहे मात्र हा कायदा पारित जरी झाला असला तरीही त्याच्यावरनं वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत मुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात काय सांगितलं कायद्यामध्ये काय सांगितलंय याच्यावरनं आता राजकीय चर्चा सुरू झाल्यात नेमकं काय आहे हा कायदा कोणाच्या फायद्याचा आहे कोणाच्या विरोधातला आहे हे आपण जाणून घेणार आहोत वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्याकडनं सर महाराष्ट्रांशी या मुलाखतीमध्ये आपलं खूप खूप स्वागत स्वागत केल्याबद्दल आभारी पहिल्यांदाच का असं सर मी आली माध्यमांमध्ये रिफ्लेक्शन जे आहे ते परिस्थितीचं मला दिसत नाही पण माध्यमांना जे आहे आहे तेवढंच फक्त रिफ्लेक्शन होत आमच्याकडनं तसं होणार नाही याची ग्वाही तुम्हाला देतो सर सगळ्यात पहिला मुद्दा जनसुरक्षा कायदा विधानसभा विधान परिषदेमध्ये पारित झालेला आहे अनेकांनी प्रश्न मांडले होते मागच्या वेळेलाही तो कायदा आला होता नंतर तो संयुक्त कमिटीकडे गेला आता तो पारित झालेला आहे मात्र तरीही त्याच्यावरनं आरोप केले जात आहेत की हा सर्वसामान्य व्यक्ती सर्वसामान्य संस्था यांच्या विरोधातला आहे तुम्हाला तसं वाटतंय का ते मी त्याच्या अगोदर पहिल्यांदा एक सुरुवात करणार आहे की समितीने आणि मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याकडे या कायद्याच्या संदर्भात किती अर्ज आले त्याचं त्यांनी खुलासा करावा गेल्या अनेक वर्षाच्या राजकीय आयुष्यामध्ये आणि वेगवेगळ्या पार्लमेंटरी कमिटीजवरती असल्यानंतर मी असा मानतो आहे की जेवढ्या लोकांचा रिस्पॉन्स जे या कायद्याच्या संदर्भात त्यांनी मत व्यक्त केलेला आहे बाजूने असेल विरोधी असेल मी त्याच्यामध्ये जात नाही आहे पण सगळ्यात मोठा आहे तो आकडा पहिल्यांदा फक्त मुख्यमंत्र्यांनी जाहीर करावा किंवा समितीचे जे अध्यक्ष होते त्या समितीच्या अध्यक्षांनी क असं हे करावं की ते सगळे अर्ज किती होते तपासलेत का वाचलेत का हा त्याच्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे मी ह्याच्यासाठी मांडतोय की आता ह्यांनी प्रिव्हेन्शनचं मराठीकरण हे सुरक्षा केलेलं आहे माझ्या अल्पशा मराठीच्या नॉलेजमध्ये सुरक्षा म्हणजे सिक्युरिटी पण तो पूर्ण कायदा आपण जर वाचला तर त्याच्यामध्ये सुरक्षापेक्षा प्रिव्हेन्शन हा असणारा फार मोठा आहे त्याच्यामुळे पहिल्यांदाच कायद्याचं टायटल आणि त्याचा कंटेंट हे दोन वेगवेगळे वेग आहेत आणि तिथेच शंका घ्यायला सुरुवात होते की सुरक्षा घेण्यासाठी केंद्र शासनाचं आता बी एन एस एस आणि बी एन एस असे दोन कायदे आहेत जुन्या ह्याच्यामध्ये आपण म्हटलं तर क्रिमिनल कोड आणि आय पी सी इंडियन पेनल कोड असे दोन असताना सुरक्षाची व्यवस्था करताना तुम्हाला नवीन कायद्याची गरज का, का पडली हा त्याच्यातला भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय दुसरं जे आहे त्याच्यामध्ये तो सगळा फोकस जो आहे तो अर्बन नक्षलवाद्याशी आहे माझं जेवढं काही आकलन या सगळ्या जुन्या काळच्या ज्याला आपण नक्षलवादी असं म्हणत होतो या चळवळीच्या संदर्भात आहे की शासनाने पहिल्यांदा सांगावं की तुमच्याकडे नवीन रिक्रूट ह्या संघटनेमध्ये झालेत ते किती झालेत त्याचे फिगर्स तुम्ही मांडावेत त्याच्यामध्ये आणि जे कोणी आता आहेत त्याच्यापैकी चा चाळीशीच्या आतमध्ये किती आहेत आणि चाळीशीच्या वरचे किती आहेत ही मुळात आदिवासींच्या अधिकारासाठी चाललेली चळवळ आणि याला मी असं म्हणेन की इथले राजकारणी हे जबाबदार आहेत मी समर्थन करत नाही hmm. पण लोकांसमोर वस्तुस्थिती मांडतोय आपल्या इथे इतिहास खोटा लिहिण्याची फार मोठी सवय आहे ब्रिटिश सुद्धा आदिवासी इलाक्यांवरती जाऊ शकले नाहीत त्या आदिवासी क्षेत्रामध्ये त्यांचा आदिवासी काउन्सिल असेल राजगर, आणि ते आदिवासी काउन्सिल रूल करेल भारतीय राजघट राज्यघटनेमध्ये ही तरतूद असतानाही आपण आदिवासी काउन्सिल हे कधीच उभं केलं नाही त्याला उभं राहू दिलं नाही आणि आपण त्याची जमीन जंगल आणि पाणी आणि त्याच्याबरोबर मी अजून जोडतो ते म्हणजे खनिज हे चोरण्यासाठी त्याला विस्थापित आपण असणारं केला देशामध्ये राज्य करत नाही आहोत आपण आपण लुटमार करतो या मताशी मी फार ठाम आहे आपण राज्य करत नाही आहोत आपण लुटमार करतो कोणत्या मुद्द्यावरनं असं वाटतं कुठल्याही म्हणजे हे आदिवासींच्या मुद्द्यावरनं घ्या किंवा आता असणारा नितीन गडकरींच्या रस्त्यावरनं आपण घ्या आम्ही एक लाख कोटी खर्च केले पण वर्षभरामध्ये तर रस्ते वॉश ऑफ तरी झाले किंवा ते बसले अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्यामुळे आपण राज्य करत नाही आहोत आपण राज्याची तिजोरी लुटण्यासाठी बसलेलो आहोत ता अशी असणारी परिस्थिती आहे देवळातला पुजारी ही पूजापेक्षा जे तिजोरीची पेटी आहे आणि जे दान येतं त्याच्यावरती त्याचा डोल आहे तसंच आपल्या असणाऱ्या राज्यकर्त्यांचं देशावरती डोळा नाही आहे ते ते देशाची तिजोरी जी आहे आहे ते तिजोरीवरती ठीक बाळासाहेब तुम्हाला फक्त था तुम्ही आदिवासी संस्कृतीचं वर्णन केलं त्याचा आपल्याला प्रत्येकाला त्याचा अभिमान आहे मात्र मुद्दा जिथे येतो की जेव्हा काही विशिष्ट समाजाच्या व्यक्ती हे देशातले कायदे आणि नियम पाळत नाहीत जेव्हा सीआरपीएफच्या जवानांवरती हल्ला होतो बाकीच्या गोष्टी होतात आता या सगळ्या गोष्टी आपण कसं करू मी तुम्हाला इथे थांबवतो तुम्हाला मारण्याचा अधिकार कोणी दिलाय कुठल्याही माणसाला ठार मारायचा असेल ते या संविधानाने तो अधिकार कोर्टाला दिलेला आहे कुएस गिविन यू द लायसन्स तुम्ही सालवा जुडून उभं का केलं म्हणजे आदिवासी वर्सेस आदिवासी हे अमेरिका करत नाही आहे ब्रिटन करत नाहीये फ्रान्स करत नाहीये दुबई करत नाहीये ईयू करत नाहीये साऊदी करत नाहीये इजिप्त करत नाहीये हे हिंदू करतात अशी परिस्थिती आहे आदिवासींचा मार्ग योग्य आहे का तर मी म्हणेन नाही हिंसेचा मार्ग हा योग्य नाही पण शासन ज्यावेळेस हिंसा करणार असेल तर त्याला वाचवण्यासाठी त्यांनी हिंसा केलेली याचं मी समर्थन करतो तुम्ही हिंसेचं समर्थन करताय म्हणजे मला तुम्ही प्रक्षोभक विधानांसाठी प्रसिद्ध आहात हिंसेचं समर्थन करताय पण बाळासाहेब मुद्दा हाच येतो ना की तुम्हाला एकीकडे राज्य सरकारनं नक्षलवाद्यांसाठी आत्मसमर्पण कायदा केलाय पॉलिसी केलेली असा आहे की ते आत्मसम आत्मसमर्पणापेक्षा तुम्ही त्याला मिळालेले अधिकार हे का देत नाही पाणी जंगल जमीन आणि खनिज याचं मॅनेजमेंट आदिवासीच करेल हे संविधान म्हणत आहे मग ते त्याला का मॅनेज करू देत नाही तुम्ही हु आर यू संविधानाच्या भाषेत म्हणायचं झालं तर हु आर यू आता मला हा प्रश्न विचारायचा आहे म्हणजे तुमच्यासारख्या कायदेतज्ञ ज्याला संविधान पाठ आहे ज्याला कायदे पाठ आहेत आणि संविधानाचे निर्माते बाबासाहेब आंबेडकरांचे ते नातू आहेत अशी व्यक्ती या कायद्याच्या विरोधात कशी बोलू शकते हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राला मला एकच म्हणायचं आहे की मी देवेंद्र फडणवीस यांचे असणारा जाहीर आभार मानेन जाहीर आभार मानेन की त्यांनी असणार म्हटलंय की नक्षलवादी हे संविधान मानत नाही म्हणून त्यांनी ते आम्ही त्यांना नक्षलवादी म्हणतोय पुन्हा त्यांचे जाहीर आभार मानतो की त्यांनी आम्हाला सरळ खाद्य दिलं असं मी त्या ठिकाणी मानतोय एकोणीसशे सत्तेचाळीस साली आर एस एसनी लेखी ठराव कुठंच नाही आहे त्यांची ठ त्यांची लिहिण्याची पद्धत नाही आहे कारण का ते सगळेजण अशिक्षित आहेत असं मी त्या ठिकाणी मानतोय पण त्या काळची त्यांची जे वर्तमानपत्र होते पाच जणने असतील नितर्से जे असतील त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे भारतीय संविधान मानत नाही तेव्हा आता त्याच वर्तमानपत्राला आधार घेत आम्ही असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना विचारतो की त्या त्यांना तुम्ही नक्षलवादी म्हणत असाल तर तुम्ही नक्षलवादी आहात की नाही याचा खुलासा करा लॉजिक शूड बी सेम बरोबर नियमसुद्धा सारखे असले पाहिजे ते संविधान मानत नाहीत मी हंड्रेड पर्सेंट मानतोय की नक्षलवादी म्हणजे मावोईस्टवादी जे आहेत ते संविधान मानत नाही हे हंड्रेड पर्सेंट मी मानतोय पण तुमची संघटना सुद्धा तीच म्हणते की आम्ही हे संविधान मानत नाही मग तुम्हाला असणार आम्ही नक्षलवाद अर्बन नक्षलवाद म्हणा किंवा नक्षल का नये आणि तुम्ही स्वतःवरती केस दाखल करून घेणार आहेत का आता गव्हर्नरची सही झाली की पण हेच आमसा पक्षा। ते तर नेहमी हेच म्हणत आल्यात ना की आम्ही आमचा पक्ष म्हणजे ते स्वयंसेवक आहेत पण त्यापेक्षा ते भाजपाचे मुख्यमंत्री आहेत पण ते तर म्हणतातच ना की आम्ही संविधान मानतो संविधानासमरून आम्ही पुढचं सगळं राज्य चालवतो पण त्याच्यामध्ये तुम्ही ज्या संघटनेतून आलेला आहात ज्या संघटनेच्या मुशीतून आलेला आहे किंवा बी जे पी सुद्धा ज्या संघटनेच्या मुशीतून आलेली आहे ती मेन संघटना म्हणते ना की आम्ही अरे आम्ही संविधान मानत नाही म्हणून आणि म्हणून आजपर्यंत आर एस एसनी स्वतःला कुठल्याही कायद्याखाली रजिस्टर करून घेतलेलं नाही बाळासाहेब इथे मुद्दा शहरी नक्षलवाद्याचा प्रकर्षाने समोर येतोय अनेकांना विरोधी <laughs> पक्षांना भीती वाटते आहे किंवा जे चळवळीत काम करणारे कार्यकर्ते त्यांना भीती वाटते की कधीही आम्हाला कोणत्याही कलमा आमच्यावरती कारवाई करू शकतील आणि आम्हाला आत टाकू शकतील एक वकील म्हणून एक कायदेतज्ञ म्हणून तुम्हाला त्यांचा हा आरोप कितपत पट्टोय पड़, किंवा याच्यातली सत्यता किती आहे प्रश्न असा आहे की है। तो कायदा मी वाचलेला आहे शहरी नक्षलवाद हा डिफाईन केलेला नाहीये त्याची परिभाषा काय ही परिभाषा नसल्यामुळे पोलिसाला आपण म्हणतो ना लायसन्स टू किल तशा रीतीने पोलिसाला लायसन्स टू अरेस्ट हे करण्याचा अधिकार तुम्ही देऊन बसलाय ज्या पद्धतीमध्ये ताळा झिरो कन्विक्शन आहे पण किती जण पकडले गेले तर आकडेवारी बाहेर येत नाही पण अंदाजे जे सांगितले जातात ते आठ ते दहा लाख लोक त्याच्यामध्ये अरेस्ट करण्यात आली होती कन्विक्शन काय तर कन्विक्शन रेट इज झिरो काय अरेस्ट करण्यात आली तर संशय आता इथे तुम्ही अर्बन नक्षलवाद हा न डिफाईन करता कायदा इम्प्लिमेंटेशन पोलिसाला देत आहे त्याच्या म्हणण्याप्रमाणे दगड फेकणं हा सुद्धा नक्षलवाद आहे नाही पण त्याच्यात फडणवीसांनी हाऊसमध्ये स्पष्ट केलंय की असं जर तुम्ही दंगली घडवणार असाल तर त्याच्यासाठी वेगळा कायदा लागेल हा कायदा जो लागणार आहे तो फक्त आणि फक्त संविधान न मानणाऱ्यांना लागणार आहे म्हणजे त्यांनी जे सभागृहात भाषण केलेलं होतं ते त्यातले काही दोन प्रमुख मुद्दे तुम्हाला सांगतो की समजा जर माझ्यावरती कोणत्या कारवाई अंतर्गत किंवा हा कायदा मला लावायचा असेल तर मला तो लावता येत नाही त्याच्या आधी मी कुठल्या तरी संघटनेचा सभासद असणं गरजेचं आहे त्यासाठी ती संघटना देशविघातक कृत्यांमध्ये दे गुंतलेली असणं गरजेचं आहे मला अटक करायच्या आधी त्यांना न्यायालयाची म्हणजे जी तीन कमिटी असणार आहे त्याची परवानगी घ्यावी लागणार आहे आणि मगच मला अटक करावी लागणार आहे असं त्यांनी हाऊसमध्ये सांगितलं हो मा सोमनाथ सूर्यवंशीच्या संदर्भात हाऊसमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की ते हार्ट अटॅकने केले पण मेडिकल रिपोर्टप्रमाणे क्लिनिकल फॉरेन्सिक लॅबॉरेटरी प्रमाणे त्यांच्या नसा त्यांचे मसल्स सगळे रापचर झाले होते आणि रॉपचर झाल्यामुळे त्यांना शॉक लागला आणि त्या शॉकमुळे गेले तशाच पद्धतीने हाऊसमध्ये जे काही बोलले माझं चॅलेंज आहे ते कायद्यामध्ये आहे तेवढं दाखवून द्या कुठच्या सेक्शनमध्ये आहे ते कुठच्या सेक्शनमध्ये आहे ते, ते तुम्ही आम्हाला दाखवून द्या हा नुसता सभागृहामध्ये एक आणि कायद्यामध्ये दुसरं अशी असणारी तर आहे आता यापुढे वंचित महाविकास आघाडी किंवा प्रकाश आंबेडकर यांची भूमिका काय असेल महाविकास आघाडीने टाळ्या वाजवत वाजवत मंजुरात दिली आम्ही असताना आता गव्हर्नरची सईसाठी थांबलेलो आहोत आणि काही दिवसामध्येच हे बिल अनकॉन्स्टिट्युशनल आहे या संदर्भातलं आम्ही पेटिशन मुंबई हायकोर्टामध्ये दाखल करणार आहोत माझं फक्त ताळ्या वाजवणाऱ्या ह्या पक्षांना विनंती आहे की आम्ही एकदा दाखल केलं की आपण आत्ता जी बदललेली भूमिका आहे त्यांची की आम्ही विरोध करतो आहोत त्यांनी त्यांचे मार्फत हे अनकॉन्स्टिट्युशनल आहे म्हणून पिटिशन करावं एकीकडे नाना पाटोले म्हणतायत की मला नक्षलवाद्यांचा त्रास झाला नक्षलवाद्यांनी मला धमक्या दिल्या सुधीर भाऊंना त्यांचा त्रास झाला होता त्यामुळे त्या भागामध्ये त्यांचा असलेला प्रभाव हा समजू शकतो पण बिल एकमतानं विधानसभेत मंजूर होणं मग ते विधान परिषदेत येणं विधान परिषदेत बिल आल्यानंतर शिवसेनेनं गोंधळ घालणं शिवसेनेनं वॉकआउट करणं याचा नेमका अर्थ काय काढायचं किंवा याच्यातली बिटवीन द लाईन काय तुमच्या माझ्या असं आहे विधानसभेमध्ये मंजूर झाल्यानंतर सोशल मीडियावरती जो काही उद्रेक झाला या उद्रेकाच्या परिणामातून मी असं म्हणेन की काही जणांनी बॅकफूट आम्ही घेतले असं दाखवलं माझ्या मते वॉकआउट म्हणजे सपोर्ट का तिथे मत नोंदवणं म्हणजे तुम्ही त्या बिला बरोबर आहात की नाही याचं स्पष्ट होतं वॉकआउटमध्ये तुम्ही त्या बिलाच्या विरोधात आहात की सपोर्टमध्ये आहात याचा निर्णय होत नाही बरोबर तुम्ही त्या बिला बरोबर आहात हे सपोर्ट होतं प्रत्यक्षात सपोर्ट केलं प्रत्यक्षात अप्रत्यक्षात सपोर्ट सपोर्टच आहे तो त्याच्यामुळे असादा जे काही वॉकआउटचं जे नाटक आहे लोक आता कळायला लागलीत एवढं फक्त राजकीय पुढाऱ्यांनी आणि नेत्यांनी ओळखावं एवढंच फक्त माझं त्यांना आग्रह आहे सर आता राज्यातल्या महत्वाच्या विषयांकडे येऊयात आपण मराठीच्या मुद्द्यावरती शिवसेना आणि मनसे एकत्र आलेली आहेत उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आले आहेत राज ठाकरेंनी सांगितलंय की हा मराठी एकजुटीचा विजय आहे आणि उद्धव ठाकरे म्हणतात की आम्ही एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी आलोय या दोघांचा महाविकास आघाडीवरती किती परिणाम होईल आमचं जे पक्षाचं ॲनालिसिस आहे ते उद्धव ठाकरे सेनेला कोणी मित्रच राहिला नाही राज ठाकरे आपले एकते लढत होते तेव्हा मी असा मानतोय की दोघांच्या अस्तित्वाची लढाई ही सुरुवात झाली आहे आणि ह्या अस्तित्वाच्या लढाईमध्ये मी कदाचित हा शब्द वापरतोय कदाचित ते एकत्र राहतील असं मला वाटतंय अच्छा कदाचित राहणारही नाही का का शेवटी झाकलेली मूठ जी आहे ही महत्वाची आहे एकत्र येऊन विजयी होणार असेल तर एक ती एकत्र येतील मी राज आपल्याला सांगू शकतो की राजला जर ही एकत्र येऊन आपण विजय प्राप्त करू शकत नाही असं दिसलं तर कदाचित राज आपलं स्वतःचं राजकीय अस्तित्व कायम आहे आणि वलय आपलं हे दाखवण्यासाठी तो काहीही करू शकतो महाविकास आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही सकारात्मक होतात मात्र ते होऊ शकलं नाही वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये न घेणं ही सगळ्यात मोठी चूक वाटते का ही बी टीम होती आम्हाला बी टीम म्हणत होते पण प्रत्यक्षात हे बी टीम होते या बिलावर न स्पष्टपणे दिसलं की देवेंद्र फडणवीस सारखा माणूस शरद पवार असतील अजित पवार असेल एकनाथ शिंदे असतील उद्धव ठाकरे असतील यांची दाबी करू शकतो आणि पडलेल्या चेहऱ्याने नाही हसत हसत बिल मंजूर करा वे ही जी देवेंद्र फडणवीस यांची जी कला आहे त्याला दाद दिली पाहिजे आपण त्याच्यामुळे असणारा महाविकास आघाडी यांचाच आता असणारा काय करतील उद्या हा महत्त्वाचा भाग आहे त्याच्यामुळे आम्हाला लॉस झाला ठीक आहे इलेक्शनमध्ये ती जागाही आम्हाला द्यायला तयार नव्हते त्यावेळेस आम्ही बोलत होतो त्यावेळेस लोक ऐकायला तयार नव्हती आज असणार लोकांच्या लक्षात आलेलं आहे की ह्या सगळ्यांनी वंचित बहुजन आघाडीला बाहेर का ठेवलं तर देशाचं राजकारण वंचित बहुजन आघाडी फिरवू शकली असती या कारणासाठी त्यांनी बाहेर ठेवलं म्हणजे त्या ह्याच्यापासून आम्हाला हे माहीत असूनही आम्ही असा बोलू शकत नव्हतो त्या का पुरावा नव्हता आता असणारा पुरावा बाहेर पडलेला आहे की हे सगळेजणं देनवंद फडणवीस सांगतील तसं नाचू शकतात अस्तित्व झाले आता हे कॅरेक्टर त्यांना बदलायचे की न बदलायचे त्यांनी ठरवायचे बाळासाहेब एक महत्वाचा मुद्दा तुम्हाला विचारावा असं वाटतं तुम्ही म्हणतात की राज आणि उद्धव यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई होती गेल्या अनेक वर्षांपासनं आपण म्हणत आलोय की मतदानामध्ये दलित मत ही निर्णायक ठरतात दुर्दैवानं अद्याप दलित पक्ष एकत्र होताना दिसत नाहीयेत तुम्हाला नाही वाटत का ही त्यांच्यासाठी पण एक अस्तित्वाची लढाई आहे माझं म्हणणं असं त्याच्यामध्ये की दलितांची सत्तेची लढाई नाही आहे हे पहिल्यांदा आपण लक्षात घेतलं पाहिजे दुसऱ्या प्रश्नाचं तुमचं उत्तर द्यायचं तर मला मीच तुम्हाला प्रश्न विचारतो की दलित संघटन कुठलं शिल्लक राहिले तेवढं सांगा किमान मी <laughs> एकाच शिल्लक राहिलेलं अशी परिस्थिती आहे आणि हा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा तो दलितांना एड्रेस केला जातो असं नाही तर माझं असं म्हणणं आहे की ह्या प ह्या प्रश्नाच्या निमित्ताने जो इतर समूह वंचित आहे तो जुळायला आहे त्याच्यासमोर एक पिक्चर उभं केला अरे हेच एकत्र नाही तर तुम्ही कशाला आणि ह्या रोल कोण करते आहे तर मीडिया करते तुमचा मीडियावरती थेट आरोप आहे माझा मीडियावरती थेट आरोप आहे म्हणून मी विचारलं ना बाबा आमच्याशिवाय दुसरा शिल्लक कोण एवढं दाखवा नाव घ्या आम्ही आमचं असं विधान चुकीचं आहे असं इथेच कबूल करतो मी एकेकाळी वंचितनं आपला दबदबा निर्माण केला होता थ्रेट निर्माण झालेली होती म्हणजे जसा बी टीमचा आरोप झाला आधी तो एम आय वरती झाला मग तुमच्यावरती झाला पण अचानक वंचित इतकी सत्य पॉवरफुल जसं तुम्ही म्हणालात की आम्ही देशाचं राजकारण बदलू शकत असतो नेमकं कुठे शॉर्टफॉल झाला आणि कुठे ते सगळं वातावरण बदललं असं तुम्हाला म्हणजे मी, मी जे म्हणेन लोक की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस एकतर आमची स्ट्रॅटेजी चुकली असं मी त्या ठिकाणी म्हणत म्हणेन ती म्हणजे की आम्ही त्यांच्याकडे येतोय हे आम्ही त्यांच्या हातात खेळलो असं माझं म्हणणंच आहे आणि त्यांना अगोदरच अजेंडा बीजेपीने दिला होता की तुम्ही यांना घेऊ नका ही स्ट्रॅटेजी आमची चुकली आम्ही असं म्हणतो आम्ही असं जर भूमिका घेतली असेल घेतली असती की तुम्हाला काँग्रेसला बी जे पीला हरवायचं असेल तर तुम्ही सगळ्यांना एकत्र घेतलं पाहिजे तर पक्षाला मिळालेली मागच्या लोक लोकसभेमध्ये आणि विधानसभेमधली मतं ही आम्ही कायम टिकू शकतो बरोबर कुठल्याही परिस्थितीमध्ये संविधान वाचलं पाहिजे का ती कॅम्पेन यांनी सुरुवात केली नव्हती वंचितने सुरुवात केली त्या लोकांना असं वाटायला लागलं की हे त्यांच्याबरोबर का जात नाही आता तुम्ही जसं म्हणालात की तुमची स्ट्रॅटेजी चुकली किंवा त्यांनी तुमचा वापर करून घेतला बरोबर बड़ आहे उद्धव आणि राज एकत्र येणं ही पण पुढच्या लोकसभेची विधानसभेची स्ट्रॅटेजी वाटते कारण की हे दोघे जर एकत्र एक आले तर ते महाविकास आघाडीमध्ये राहू नाही शकत okay. त्यामुळे उद्धव ठाकरेंना महाविकास आघाडीतनं बाहेर पडावं लागेल जर उद्धव ठाकरे गट महाविकास आघाडीतनं बाहेर पडला काँग्रेस राष्ट्रवादी तर तसंही फार सख्य आहे प्रश्न असे त्याच्यामध्ये की आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की मागची मतं कोणाची आहेत मुसलमानाची माग तुम्हाला नंतरची मतं कोणाची आहेत तर वंचितांची आहेत सवर्णांची मतं नाही आहेत त्या ह्याच्यामध्ये हां हा, राजचं स्वतःचं अस्तित्व आहे त्याच्यामुळे राजचं एक मतदान आहे उद्धवचं मतदान कुठे उद्धवचं मतदान जे होतं वंचितांचं होतं मुसलमानांचं होतं आणि त्यांच्याकडे जे शिल्लक राहिलं होतं ते दोघं एकत्र आले वंचितांचं मतदान आणि मुसलमानाचं मतदान सेक्युलरिझमच्या नावाखाली ते गेले संविधान वाचवण्याच्या नावाखाली गेले आता बिग क्वेश्चन मार्क की न राहतील सध्या तरी विधेयक जे आलेलं आहे ते विधेयक विधानसभा आणि विधानपरिषदेत मंजूर झालं आहे लवकरच ते राज्यपालांकडे स्वाक्षरीसाठी जाणार आहे त्याचं कायद्यात रुपांतर झाल्यानंतर हा कायदा सर्वसामान्यांच्या हिताचा किती त्यांची जनसुरक्षा करणारा किती आणि एखादी विशिष्ट संघटना एखादी विशिष्ट व्यक्ती यांच्या विरोधातला किती हे लवकरच स्पष्ट होणार आहे म्हणूनच प्रकाश आंबेडकरांनी ठाम भूमिका घेतलेली आहे की ज्या वेळेला या विधेयकाचं कायद्यात रूपांतर होईल तेव्हा या विधेयकाच्या विरोधात मुंबई उच्च न्यायालयामध्ये त्यांच्याकडनं एक याचिका दाखल केली जाणार आहे आता हेच पाहिजे आहे की नेमकं पुढे काय होतंय जी भीती विरोधी पक्षांकडनं वंचितकडनं व्यक्त केली जाते ती खरोखरच खरी ठरतीय का की या कायद्यामुळे नक्षलवादी संघटनांना लगाम बसतो आहे या मुलाखतीमध्ये वेळ झालेली आहे इथे थांबण्याची तुम्हाला ही, ही मुलाखत कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगू शकता धन्यवाद